मला गोपीचंद पडळकर सारखे घाण सवय नाही या अमरसिंह देशमुखांवरती काय बोलले आम्ही त्यांच्यावरती बोलतो परंतु वैचारिक लेवल लागू शिव्या देऊन आम्ही कधी बोलत नाही परंतु ज्या प्रकारे गोपीचंद पडेकर साहेबांनी जी अमरसिंह देशमुखांना जी शिवी घातली त्या शिवीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आपण सर्व तालुक्यातील एक आहोत या जनतेच्या प्रश्नासाठी आपण लढतोय आपल्या उणी उन्हे काढण्यासाठी बांधाला बांध थटलाय म्हणून आपण भांडत नाही आपण ते भांडतोय जनतेच्या विकासासाठी भांडतोय आम्हाला ही बोलता येत आम्हाला ही शिव्या देता येतात गोपीचंद पडेकरला त्याला तोंड नाही त्याच्यापेक्षा माझ तोंड घाण आहे अरे तर भाषे भाषा करून जर तुम्ही शिवी देत असाल तर आम्ही खपून घेणार नाही मी काही अमरसिंह देशमुखांचा किंवा रायणरानाचा समर्थक म्हणून मी बोलत नाही मी माणूस या नात्याने बोलतो मी या पोटतिडकीने बोलतोय कि तालुक्याचा राजकारण दूषित कामा होता कामा नाही जर अशा प्रकारचे जर वेगळं राजकारण या राजकारणाला दिशा लागली तर या तालुक्याचा सत्यानाश होय यामुळे बघितले फक्त आले लोकांना टोप्या घालून गेले या तालुक्यात जायचं टोपी घालायची दुसऱ्या तालुक्यात जायचं तिथं टोपी घालायची त्यामुळे यांचं नाव टोपीचंद पडले लोकांना टोप्या घालायचं काम टोपीचंद असे हे टोपीचंद लागल्यानंतर काय पण बरळतात हे गोपीचंद पडळकर म्हणजे देवेंद्र फडणवीसने पाहिलेली गुछ। घुस आहे घुस हे घुस या तालुक्याला कुरतडण्याचं काम करत आहे तालुका कुरतडून कुरतुडून आहे कुठे गेला धनगर समाजाचं आरक्षण दहा वर्ष झालं भाजप सत्तेमध्ये आहे महाराष्ट्रामध्ये आहे केंद्रामध्ये आहे कुठं आरक्षण कुठे एस टीच आरक्षण फक्त निवडणूक लागल्या मारायच्या माझी आई उभा राहू दे बाप उभा राहू दे त्याला मतदान टाकून परत मतदान झाल्यानंतर अजून तिकडे जाईल त्यामुळे आम्हालाही खूप काय बोलता येत ता, तुम्ही तालुक्याच्या विकास आपल्या तालुक्याचा जो विकास झाला नाही आज काय जो आपल्या तालुक्याला न्याय मिळला नाही या न्यायासंदर्भात तुम्ही बोला तुम्ही आमदार आहात तुमचे भाऊ सभापती स्वतःची आई सरपंच आहे तुम्ही सुद्धा प्रस्थापित आहात तुम्ही प्रस्थापितांमध्ये बोलता त्यामुळे आपली एक जबाबदारी आहे आपण जबाबदारीने राहा या तालुक्याच्या अनुषंगाने तालुक्याच्या विकासासाठी आपण प्रयत्न करा आपली सर्वांची लढाई ही तालुक्याच्या अस्तित्वासाठी आहे तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी आहे एकमेकांच्या कुरघोड्या करण्यासाठी एकमेकाची जिरवा जिरवे करण्यासाठी